नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Balaji K talks या आपल्या यूट्यूब चॅनलवर. साप्ताहिक चालू घडामोडीचा हा आज चौथा भाग आहे मित्रांनो. साप्ताहिक चालू घडामोडी 2024मध्ये आपण एक सिरीज चालू केली आहे. तर साप्ताहिक चालू घडामोडीचा हा चौथा भाग आहे मित्रांनो. आणि आजचा या आठवड्यातील काही महत्त्वाच्या चालू घडामोडी, exam ओरिएंटेड, परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या अशा चालू घडामोडी आपण कव्हर करणार आहोत. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तरी तत्पूर्वी तुम्ही आपल्या Balaji K talks या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले येणारे स्पर्धा परीक्षेविषयीचे update तुम्हाला भेटत राहतील. तर चला चालू घडामोडीच्या या आठवड्यातील घडामोडींना सुरुवात करूया. तर आदित्य ब्रह्माने मरणोत्तर राष्ट्रीय बालशौर्य पुरस्कार, 13व्या वर्षी दोन मुलांना बुडताना वाचवताना मृत्यू झाला होता या मुलाचा मित्रांनो. त्याला मरणोत्तर राष्ट्रीय बालशौर्य पुरस्कार भेटला आहे. आदित्य ब्रह्माने मरणोत्तर बाल शौर्य पुरस्कार तर मित्रांनो, आदित्य ब्रह्माने मरणोत्तर राष्ट्रीय बाल शौर्य पुरस्कार भेटला आहे. 13व्या वर्षी दोन मुलांना बुडताना वाचवताना मृत्यू झाला होता या मित्रांनो या मुलाचा. तर त्यांना आदित्य ब्रह्माने यांना मरणोत्तर राष्ट्रीय बाल शौर्य पुरस्कार हा भेटलेला आहे. पुढचा आहे रंगनाथ स्वामी मंदिर, तिरुचिरापल्ली, तामिळनाडू इथं आहे. श्रीरंगम विष्णूचा अवतार रामायणामध्ये उल्लेख आहे. दिल्ली सल्तनतच्या काळातील मंदिराची लूट झाली होती. या मंदिरात पंतप्रधान मोदींनी कब रामायणातील काही श्लोक ऐकले. तर हे मोदींनी या मंदिराला नुकतीच भेट दिली, त्या संदर्भात ही महत्त्वाची कडे. या मंदिरात पंतप्रधान मोदींनी कब रामायणातील काही श्लोक ऐकले. कब रामायण कंबार राम अवतरम तमिळ महाकाव्य 12वे शतक वाल्मिकी रामायणावर आधारित आहे आणि दैवी तसेच मानवी गुणाबद्दल भाष्य आहे. तर आता पुढचा आपण चालू घडामोडीकडे वळूया. तर आता आपण पुढच्या योजना भगवान रामनाथ स्वामी मंदिर रामेश्वरम, रामनाथ स्वामी मंदिर रामेश्वरम तामिळनाडू, भगवान शिव यांचे 12वे ज्योतिर्लिंगापैकी एक. सोरया उपग्रह इराण, ज्याने हा सोरया उपग्रह सोडला आहे तो इराणचा आहे. मदिका केरळ मधील बोलीभाषा, मदिका केरळमधील बोलीभाषा. तर मदिका ही केरळमधील बोलीभाषा आहे. फक्त दोन व्यक्तीपुरतीच मर्यादित ही बोलीभाषा राहिली आहे. कन्नड, तेलुगू, तुळू आणि मल्याळमचं मिश्रण म्हणून करून ही भाषा झाली ती मधिका. आणि ही मधिका ही भाषा चकातिया कम्युनिटी बोलत होती. मदिका केरळमधील बोलीभाषा. SLIM smart lander for investigating moon. तर हे आहे स्लिमचं long for smart lander for investigating moon. जॅक्साचं mission आहे स्लिम, हे जपानचं चंद्रयान मिशन आहे. पाचवा देश आहे सॉफ्ट लँडिंग ऑन मून. तर पाचवा देश हा जपान ठरलेला आहे की चंद्रावर सॉफ्ट लँडिंग करणारा. आणि त्याचं स्लिम हे होतं उपग्रह, त्याचं स्लिम हे smart lander for investing moon त्याचा लॉंग फॉर्म आहे. पुन्हा आहे कोथंडरम स्वामी टेम्पल, धनुषकोडी, तामिळनाडू येथे आहे. अरिचलमुनियाई पॉईंट आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी भेट दिली या मंदिराला. श्रीराम मंदिर अयोध्या पारंपरिक नागरी शैलीमध्ये आहे मित्रांनो. 392 खांब व 44 दरवाजे आहेत. याच्यावर प्रश्न येऊ शकतो मित्रांनो. राम मंदिराचं या ठिकाणी हे झालं होतं उद्घाटन. श्रीराम मंदिर अयोध्या पारंपरिक नागरी शैलीमध्ये 392 खांब व 44 दरवाजे, 5 मंडप, नृत्य मंडप, रंगमंडप, सभामंडप, प्रार्थना मंडप व कीर्तन मंडप आहेत. तर आता पुढच्या चालू घडामोडीकडे वळूया. काय तर अकॉस्टिक व्हेकल अलर्टिंग सिस्टीम ई वाहनामध्ये स्वतंत्रपणे बसवली जाणार. Acoustic vehicle alerting system E वाहनामध्ये स्वतंत्रपणे बसवली जाणार. यामुळे आवाज प्रक्षेपित होऊन जवळील वाहनांना समजेल. तर अकॉस्टिक व्हेकल अलर्टिंग सिस्टीम E वाहनामध्ये स्वतंत्रपणे बसवली जाणार आहे. यामुळे आवाज प्रक्षेपित होऊन जवळील वाहनांना समजेल. जपान सर्वाधिक ई वाहने वाहने जपानमध्ये सर्वाधिक ई वाहने. पहिली EVASची अंमल 2010मध्ये झाली होती. मंगलध्वनी अयोध्या पारंपरिक वाद्ये, महाराष्ट्र सुंदरी, उत्तर प्रदेश बासरी, पखवाज, ढोलक, कर्नाटक वीणा, पंजाब अलगोजा, ओडिसा मार्दला, मध्य प्रदेश संतूर, मणिपूर पंग, आसाम नगारा व काली, छत्तीसगड तंबोरा. श्री शंकरदेव 15वे 16वे शतक, आसाम वैष्णव संत. BCCI पुरस्कार 2024 जीवनगौरव रवी शास्त्री यांना जीवनगौरव हा पुरस्कार देण्यात आलेला आहे BCCIचा आणि फारुख इंजिनियर यांना. वर्षातील सर्वोत्तम क्रिकेटपटू शुभमन गिलला पुरस्कार देण्यात आला आहे. BCCIचा पुरस्कार आहे. वर्षातील सर्वोत्कृष्ट क्रिकेटपटू हा पुरस्कार या ठिकाणी शुभम गिलला BCCIने दिलेला आहे. ICC सर्वोत्तम क्रिकेट संघ 2023 आणि या ठिकाणी दिलेला आहे. ICC सर्वोत्तम या ठिकाणी T20 कर्णधार ICC सर्वोत्तम क्रिकेट संघ 2023 T20 कर्णधार सूर्यकुमार यादव पुरुष. भारत म्यानमार सीमा 1643 किलोमीटर आहे. सीमेवर कुंपण उभारण्याची घोषणा झालेली आहे. शेजारची राज्य अरुणाचल प्रदेश, मणिपूर, मिझोरम, नागालँड. अरुणाचल प्रदेश, मणिपूर, मिझोरम, नागालँड सीमेवर कुंपण उभारण्याची घोषणा झाली आहे आणि सीमा आहे 1643 किलोमीटर. फ्री मुव्हमेंट रेझिम मुक्त संचार करार 2018 भारत म्यानमार. अनेक सीमावर्ती भागातील जमातीचे नातलग म्यानमारमध्ये.
1826मध्ये ब्रिटिशाद्वारे सीमारेषा. 2021 म्यानमारमध्ये लष्कराचे बंड झाले ते. भारतात कुर्की-झो यांचे स्थलांतर. 2023 मणिपूर संघर्ष, मैतनी कुकी. जगातील सर्वात मोठा आईस बेराक्यू अंटार्क्टिका उत्तरेकडे सरकत असून वितळण्याची शक्यता आहे. A23A. आता पुन्हा याआधी A68, A76 असेच घडले होते. इम्पॅक्ट ऑफ क्लायमेट चेंज आहे. पुन्हा कर्पुरी ठाकूर भारतरत्न मरणोत्तर पुरस्कार त्यांना देण्यात आलेला आहे, घोषणा करण्यात आली आहे. कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न मरणोत्तर पुरस्कार या ठिकाणी घोषित करण्यात आलेला आहे. बिहारचे माजी मुख्यमंत्री राहिले आहेत 1970, 71, 77, 79, समाजवादी नेते, OBC आरक्षणाचे प्रवर्तक आहेत ते. खंजर युद्ध सराव भारत किर्गिस्तानमध्ये या ठिकाणी पार पडला आहे. बकलोह हिमाचल प्रदेश 22 जानेवारी ते 3 फेब्रुवारी दरम्यान पार पडत आहे. प्रधानमंत्री सूर्योदय योजना 1 कोटी घरांच्या छतावर सौर ऊर्जा यंत्रणा बसवण्याचा उद्देश आहे. प्रधानमंत्री सूर्योदय योजना 1 कोटी घरांच्या छतावर सौर ऊर्जा यंत्रणा बसवण्याचा उद्देश. गिधाड जटायू संवर्धन प्रकल्प महावन विभाग आणि BNHS Tadoba Andhari Pench व्याघ्र प्रकल्पात राबवणार. बासी मर्ढेकर यांच्या घराचे नूतनीकरण स्मारक, मर्डे, जिल्हा सातारा, उद्घाटन अरुणा ढेरे. आता पुढच्या चालू घडामोडी बघू. तर आता आपण पाहू शकतो मनरेगा प्रतिदिन रोजगार या ठिकाणी 256 रुपये भेटतो. 15 दिवस देणे बंधनकारक आहे, न दिल्यास 0.5 दंड आहे. भारतीय कंपन्यांना परदेशात थेट सूचीबद्धतेला परवानगी भेटलेली आहे. भारतीय कंपन्यांना परदेशात थेट सूचीबद्धतेला परवानगी. गुजरातील मधील गिफ्ट IFSC या परदेशी शेअर सूचीबद्ध होण्यास परवानगी. FDI वाढण्यास मदत होणार आहे यामुळे. रोहन बोपन्ना दुहेरीच्या अव्वल स्थानी टेनिस. रोहन बोपन्ना दुहेरीच्या अव्वल स्थानी टेनिस, सर्वाधिक वयाचा खेळाडू 43 वर्ष. रोहन बोपन्ना हा दुहेरीच्या अव्वल स्थानी आहे. टेनिस सर्वाधिक वयाचा खेळाडू. कुष्ठरोग म्हणजे तो शेवटच्या फेरीत गेलता. कुष्ठरोग लेप्रसी कॉज्ड मायक्रोबॅक्टेरियम लेप्रसी हूची 3 ड्रग्स या ट्रीटमेंट आहे. पुन्हा आपण पाहणार आहोत भारत सरकारद्वाराचा मान्यता आणि भारताचे निर्मूलन लक्ष आहे कुष्ठरोग या ठिकाणी, कुष्ठरोगासाठीचे या ठिकाणी 2027 लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न येऊ शकतो भारताचे कुष्ठरोग निर्मूलनाचे लक्ष 2027 पर्यंत. राष्ट्रीय मतदार दिवस या ठिकाणी साजरा करण्यात आला 25 जानेवारी 2024ला आणि थीम होती nothing like voting I vote for sure. Nothing like voting I vote for sure.
राष्ट्रपती पदक या ठिकाणी 2024 24 जानेवारी 1950ला जनगणमन राष्ट्रगीत मान्यता देण्यात आली होती. 27 डिसेंबर 1911ला कलकत्ता अधिवेशन प्रथम गायन. राष्ट्रपती पदक 2024 निकेतन कौशिक, मधुकर पांडे, दिलीप सावंत, मधुकर कड. पोलीस पदक 40 राज्य, पोलीस शौर्य पदके 18. विश्व मराठी साहित्य संमेलन 2024 दुसरे, वाशी नवी मुंबई, उद्घाटन रमेश बैस राज्यपाल. इमॅन्युअल मॅक्रॉन प्रमुख पाहुणे राहिले होते प्रजासत्ताक दिनी, फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष. पद्मविभूषण 2024 दुसरा सर्वोच्च नागरी एम व्यंकय्या नायडू सार्वजनिक सेवासाठी देण्यात आलेला आहे. बिंदेश्वर पाठक मरणोत्तर समाजसेवा, पद्मा सुब्रमण्यम भरतनाट्यम कला, चिरंजीवी कला या ठिकाणी. पद्मभूषण एकूण 18 देण्यात आली आहे. तिसरा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. आता पुन्हा पाहू शकता तुम्ही पद्मश्री या ठिकाणी 110 पुरस्कार घोषित झालेले आहेत. उदय देशपांडे महाराष्ट्रातील आहे ते. क्रीडा मल्लखांब प्रशिक्षक आहेत. मनोहर डोळे औषधी, जहीर काझी साहित्य शिक्षण, चंद्रशेखर मेश्राम औषधी, कल्पना मोरपरिया व्यापार उद्योग, शंकर बाबा पापळकर समाजसेवा. 2023 ODI cricketer of the year Virat कोहलीला भेटलेला आहे. चौथ्यांदा हा 2023 ODI cricketer of the year हा पुरस्कार विराट कोहलीला भेटलेला आहे चौथ्यांदा. तर मित्रांनो, ह्या होत्या या आठवड्यातील महत्त्वाच्या चालू घडामोडी. आणि साप्ताहिक चालू घडामोडीचा तुम्हाला भाग कसे वाटत असतील, ते तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही या ठिकाणी व्हिडिओला लाईक करू शकता आणि तुमचं मत मांडा व्हिडिओच्या खाली, की जेणेकरून आम्ही आणि आणखी चांगल्या पद्धतीने आपले Balaji K talks या यूट्यूब चॅनलवर तुमच्यासाठी साप्ताहिक चालू घडामोडीचे भाग घेऊन येत राहू. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. Balaji K talks या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.